नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मुरांबा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ही रेवा घरामध्ये बसलेली असते आणि रेवाला आता चांगलंच दावेने पक्कं बांधलेलं असतं आणि त्याच वेळेस आता हा अभिजित समोर बसलेला असतो. ह्या रेवाला बोलतो की सॉरी रेवा, मी तुझी जागा घेऊ शकत नाही, कारण तुझ्याबरोबर लग्न करून मी कधीच सुखी होऊ शकणार नाही हे माझ्या वडिलांनी मला सत्य सांगितलंय. त्यामुळे प्लीज रेवा, मी आता तुझ्याशी काही लग्न करणार नाही, असं पण अभि या रेवाला बोलतो. रेवा बोलते की याला रमाकांत काकांनी चांगलंच समजावलेलं दिसतंय आणि ह्या लोकांना थोडं जरी प्रियोट केलं की लगेच ही लोक बदलतात, असे पण ही रेवा आपल्या मनाशी बोलते. तर अभि या रेवाला ज्या खुर्चीला बांधलेलं असतं रेवाला आता अभि सोडवत असतो. नंतर आता रेवा ही या अभिला बोलते की खरोखर अभि, मी तुला कधीच विसरणार नाहीये, तू सदा माझ्या मनात राहशील रे, असे पण आता ही रेवा या अभिला बोलते. तेवढ्यात तिथे आता ही जान्हवी येते. नंतर आता इकडे ह्या अभिची बहीण तिथे येते. तर अभिची बहीण तिथे येताच ही अभिला बोलते की अरे तू हिला सोडवलंस का? त्यावेळेस अभि बोलतो की हो, अगं ही माझ्याबरोबर कधीच लग्न करून सुखी राहू शकत नाही, मग मला सांग ती जर अक्षयबरोबर लग्न करून सुखी राहत असेल तर मला काय प्रॉब्लेम आहे, असे पण अभि आपल्या बहिणीला बोलतो. त्यानंतर रेवा ह्या अभिला बोलते की I am really sorry आणि खरोखर अभि मला नेमकं तुझ्यासमोर काय बोलावं आणि काय नाही हेच समजत नाही रे, असे पण रेवा ही या अभिला बोलते. फक्त तिथे गेल्यानंतर काय सांगायचं आणि काय नाही हे मात्र लक्षात असू दे, असे पण आता अभि या रेवाला बोलतो. त्यावर रेवा बोलते की नाही नाही, मी नाही सांगणार तिकडे काही. नंतर अभि आपल्या बहिणीला सांगतो की प्लीज ताई तू हिला घरी घेऊन जा. तर अभिची बहीण या अभिला बोलते की तू अजिबात काळजी करू नको, मी आहे हिच्याबरोबर. त्यानंतर आता इकडे हा अभि या रेवाला हॅपी मॅरिड लाईफ असं बोलतो. तर अभिची बहीण तेथून रेवाला घेऊन निघते. तर आता अभिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर वकील आणि गुरुजी समोर बसलेले असतात. तर अभि त्यांची हात जोडून माफी मागतो आणि बोलतो की सॉरी बरं का, मी तुमचा वेळ वाया घालवला. तर ह्या अभिला आरतीने आपल्याकडून कशा प्रकारे वचन घेतले होते आणि आरतीने आपल्याकडून रेवासोबत कधीच तू मला दिसायला नको असं जे वचन घेतलेलं असतं ते क्षण ह्या अभिच्या डोळ्यासमोर येतात. आणि त्यावेळेस आता ह्या आरतीने आपल्याकडून आपल्या मुलीच्या डोक्यावर शपथ घेऊन सुद्धा या रेवाबरोबर पुन्हा मला तू दिसला नाही पाहिजे आणि जेव्हा तू अशी शपथ घेशील की मी पुन्हा रेवाबरोबर बोलणारसुद्धा नाही, दिसणार पण नाही, तेव्हाच मी आपल्या घरी येईल, अशी आपल्या मुलीच्या डोक्यावर आपल्या आरतीने कशा प्रकारे आपल्याकडून शपथ घेतली होती हे सर्व क्षण ह्या अभिच्या डोळ्यासमोर येतात. तर आता अभिला आपण आरतीबरोबर कशा प्रकारे क्षण घालवले होते हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता अभि या आरतीला बोलतो की इथून पुढे मी कधीच तुला दुरावा देणार नाही, एका शब्दाने दुखवणार नाही, असं पण आता अभि ह्या आरतीला बोललेलं सर्व काही या अभिला आठवतं. अभिला खूप पश्चाताप होत असतो, अभि खूप रडत असतो. आता अभिला समजत नाही की नेमकं काय करावं, असंही सर्व काही अभिला आता आठवत असतं आणि अभि खूप रडत असतो.
त्यानंतर आरती आपल्याला कशा प्रकारे सोडून गेली, आपण ह्या रेवाबरोबर कसं लग्न केलं, त्यानंतर रेवाने सुद्धा घरात कसा गृहप्रवेश केला आणि आयुष्यात जे काही अर्ध रिकामं वाटा आहे तो मी भरून काढेल असं या रेवाचं बोलणंसुद्धा या अभिला खूप आठवत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. शशिकांत, आई आजी, रमा, पार्वती आजी सर्वजण बसलेले असताना आता ह्या अभिची बहीण तिथे येते. आता इकडे ही अभिची बहीण सर्वांसमोर येते आणि बोलते की मी रेवाला शोधून आणलंय. त्याच वेळेस आता ही रेवा तिथे आली असताना सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण या जान्हवीला विचारतात की नेमकं रेवा कुठे शोधली? तर आता इकडे जान्हवी सांगते की मला सापडली रेवा आणि आता रेवाला कुणीच काही बोलायचं नाही बरं का, असं म्हणत जान्हवी ही रेवाला सर्वांसमोर घेऊन येते आणि समोरच्या सोफ्यावरती बसवते. आता हा अक्षय धावत पळत रेवाजवळ जातो आणि रेवाला बोलतो की रेवा अगं तू कुठे होतीस? पार्वती आजीसुद्धा या रेवाला विचारते की अगं तुझी अवस्था काय झाली तुला? त्यानंतर ही पार्वती आजी या मयुरीला विचारते की अगं ही रेवा तुला नेमकं कुठे सापडली? तर इकडे ही मयुरी सांगते की अगं तिच्या आईच्याच घराबाहेर होती. पार्वती आजी ह्या मयुरीचं खूप काही कौतुक करत असते आणि बोलते की खरोखर आज तू जर नसती तर काय होऊन बसलं असतं, असं पण आता ही पार्वती आजी या मयुरीला बोलते. त्यानंतर आता इकडे मयुरी सर्वांना सांगते की तुमचा कधीच माझ्यावर विश्वास बसत नव्हता, परंतु आज बसला ना, मी पण चांगलं काम करू शकते, बघा तुम्ही आता केलं की नाही, असं पण मयुरी सर्वांना सांगते. तर अक्षय मयूरकडे बघत राहतो. तर रमा ही खूप रागाने मयूरकडे बघते. त्यानंतर आता अक्षय ह्या मयुरीला thanks असं बोलतो. तर आता रेवा ही आई आजीला बोलते की आई आजी, I am really really very sorry, आज माझ्यामुळे तुम्हाला सर्वांना किती त्रास झाला, असं पण ही रेवा सर्वांसमोर आई आजीला बोलते. त्यावेळेस आता ही रेवा रडण्याचं नाटक करू लागते आणि बोलते की खरोखर माझ्यामुळे तुम्हाला खूपच त्रास झाला ना, असे पण आता इकडे ही रेवा सर्वांना सांगत असते आणि रेवा लगेच अक्षयच्या जवळ जाते आणि बोलते की आता मी आले आहे अक्षय, आपण लवकरात लवकर लग्न करूयात, असंही रेवा अक्षयला बोलते. त्यावेळेस इकडे ही रमा खूप रागाने रेवाकडे बघते. त्यानंतर इकडे अक्षय ह्या रेवाला शांत करत असतो. तर आता इकडे सीमा आणि आनंद हे तर आपल्या डोक्यालाच हात लावतात, कारण रेवा खूप वेडपटासारखी बोलत असते. त्यानंतर आता ही रेवा या अक्षयला बोलते की आता आपण लग्न करूयात, मी पटकन रेडी होऊन येते. आता शशिकांतसुद्धा डोक्याला हात लावतो. आई आजी ह्या रेवाला बोलते की अगं आता कुठे लग्न लावायची वेळ राहिली आहे का, कसं पण काही पण बोलते गं तू, असं पण आई आजी या रेवाला बोलते. तर रमाकांत काका व अभि दोघे एकमेकांच्या जवळ उभे असतात. तर आई आजी ह्या पार्वती आजीला बोलते की आत्ता लग्न का होऊ शकत नाही आमचं, मुहूर्त तर आहे ना. त्यावेळेस आता इकडे आई आजी बोलते की मुहूर्त टळून गेलाय, असं पण ही आई आजी ह्या रेवालाच बोलते.
त्यानंतर आता इकडे रेवा लगेच बोलते की मी आई अशाच कपड्यांमध्ये सुद्धा लग्न लावायला तयार आहे. त्यावर अक्षय बोलतो की अगं रेवा, तू अशी गोंधळ्यासारखी का करते एवढी, थोडीशी शांत राहा, मी आहे ना, आत्ता आपलं लग्न नाही होऊ शकत, असं पण अक्षय या रेवाला बोलतो. तर आता रमासुद्धा अक्षयकडे बघत राहते. त्यानंतर आता अक्षय या रेवाला बोलतो की उद्याचा लग्नाचा मुहूर्त आहे, उद्या आपण नक्कीच लग्न करूयात, असं पण आता इकडे अक्षय ह्या रेवाला बोलतो. त्यावर आता रेवा खूप खुश होते. रेवा बोलते की हो, फायनली आपलं उद्या लग्न होणार आहे, असं पण रेवा ही सर्वांसमोर हसतच या अक्षयला बोलत असते आणि पुन्हा बोलते नक्की ना, नक्की आपलं उद्या लग्न होईल का? तर आता अक्षय हो असं बोलतो. आता घरातली सर्वजण खाली बघत असतात, तर आभीसुद्धा या अक्षयकडे बघत राहतो. तर पुढे असं बघायला मिळतं की अक्षय हा रमाकडे बघत राहतो. पुढे आता रमा ही रात्रीची वेळ असल्यामुळे इकडे बाहेर घराच्या बाहेर असते, गार्डनमध्ये असते आणि रमा ही आपल्या मोबाईलवरून इकडे ह्या अक्षयला कॉल लावणार, तेवढ्यात अक्षय तिथे येतो. त्यानंतर आता अक्षय हा रमाला बोलतो की आपलं जे काही नाटक चालू आहे ना ते लवकरात लवकर संपवायला पाहिजे, कारण याचा सोक्षमोक्ष लवकरच लावायला पाहिजे असे आपल्याला सर्वजण सांगतात, असे पण आता हा अक्षय या रमाला सांगतो. रमा ही अक्षयला बोलते की नाही नाही, हे जे काही नाटक चालू आहे ना तेच नाटक चालू राहू द्या, सत्यात उतरू द्या हे सर्व, असं पण रमा ही अक्षयला बोलते. तर अक्षय बोलतो की अगं तू काय बोलतेस, मी आता मस्करी करण्याच्या वेळेमध्ये नाही आहे, तुझं नेमकं म्हणणं काय, असं पण आता अक्षय या रमाला बोलत असतो. त्यानंतर रमा ही अक्षयला बोलते की आपल्याला आपला प्लॅन बदलावा लागेल, कारण काही गोष्टी आता माहीत झालेल्या आहेत मला, कारण तुम्ही रेवाशीच लग्न करा, असं पण रमा या अक्षयला खूप रिक्वेस्ट करत असते. तर आता रमाला शशिकांतचं आणि या आई आजीचं बोलणं आठवतं आणि हे सर्व आता रमा ही अक्षयला सांगत असते. या दोघांमध्ये जे काही संभाषण झालेलं असतं ते रमाने ऐकलेलं असतं, त्यामुळे रमाला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर शशिकांतने ह्या आई आजीची कशा प्रकारे माफी मागितली हे सुद्धा रमाने ऐकलेलं असतं. तर रमा सर्व घडलेला प्रकार अक्षयला सांगते. तर अक्षयला खूप राग येतो. आता अक्षय लगेच रागाराग इकडे रूममध्ये निघून येतो. तर रमा ही आपल्या मनाशी बोलते की आता काय करू मी, आता मला अक्षयच्या पाठीमागे सुद्धा जाता येणार नाहीये. आता रमा ही खूप टेन्शनमध्ये येते. पुढे असं बघायला मिळतं की आई आजी रूममध्ये असतात, ही रेवा येते. तर आई आजी रेवाला आपल्याजवळ बोलवतात. त्यानंतर आता रेवा ही आई आजीला सांगते की आजी खरोखर माझ्यामुळे किती प्रॉब्लेम झाला ना. तर आई आजी बोलतात की जाऊ दे, झालं ते झालं, उद्या तुमच्या दोघांचं लग्न कसं होत नाही तेच बघते मी. त्यानंतर आता इकडे रेवा बोलते की आई आजी मला तुम्हाला खरोखर तुमची माफी मागायची आहे, असं पण आता इकडे रेवा ही आजीशी बोलते. त्यानंतर आजी बोलतात की हे बघ रेवा, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्याबरोबर. इकडे आजी लगेच एक ओढणी आपल्या हातात घेतात आणि एका ओढणीची गाठ या रेवाच्या हातात बांधतात आणि दुसऱ्या ज्या ओढणीचं बाजू असते ती आपल्या स्वतःच्या हातात बांधतात आणि बोलतात की आता तू झोपेमध्ये थोडी जरी हलली ना तरी मला लगेच समजेल, आणि बरं झालं उद्या लग्नाचा मुहूर्त आहे, नाही तर आपल्याला वर्षभर थांबवावं लागलं असतं, असं पण आई आजी आता या रेवाला बोलते.
त्यानंतर आता इकडे आई आजी ह्या रेवाला बोलते की तुला हे लग्न करायचं आहे की नाही तेवढं मला स्पष्ट सांग. त्यानंतर आता रेवालाही आई आजीला बोलते की ऑफकोर्स आई आजी, मला लग्न करायचं आहे. त्यानंतर आता आजी बोलते की मग लग्न करायचं आहे ना, तर मग झोप इथे मुकाट्याने, समजलंस ना तुला एकदा, असं पण इकडे आई आजी ह्या रेवाला बोलते. त्यानंतर आता दोघीही इकडे झोपी जातात. इकडे अक्षय घरामध्ये आलेला असतो. अक्षय ह्या घरामध्ये येताच अक्षयचं मन अक्षयला सांगतं की काय रे अक्षय, काय कुठे चाललास आणि जाब विचारायला चाललास का? त्यानंतर अक्षयचं मन अक्षयला सांगतं की तू आत्तापर्यंत जेवढी मेहनत केली आहे ना त्या सर्वांवर पाणी फिरेल मग, असं पण आता अक्षयचं दुसरं मन अक्षयला सांगतं. अक्षयचं मन अक्षयला सांगतं की परिस्थिती हाताबाहेर जाण्यापेक्षा अगोदरच विचार करायला हवा, असं पण अक्षयचं दुसरं मन अक्षयला सांगतं. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे रेवा आणि अक्षयचा लग्नाचा मुहूर्त असल्यामुळे सर्वजण छान तयार झालेले असतात. इकडे अक्षयसुद्धा अगदी नवरदेवाच्या वेशात तयार झालेला असतो, रेवा पण नवरीच्या वेशात तयार झालेली असते आणि आता ह्या दोघांचे लग्न लागणार असतात. तेवढ्यामध्ये आपली रमासुद्धा तिथे छान नवरी बनून आलेली असते. आता ज्यावेळेस इकडे ब्राह्मण गुरुजी ह्या अक्षयला रेवाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात, त्यावेळेस आता इकडे अक्षय ते मंगळसूत्र ह्या रेवाच्या गळ्यात घालत नाही आणि बोलतात की संपला तुझा खेळ आणि मी फक्त हे नाटक केलं होतं. अगं तुला माहीत आहे का तू आत्तापर्यंत काय काय केलं हे सर्व माझ्या लक्षात आहे, असं पण आता हा अक्षय ह्या रेवाला सर्वांसमोर बोलतो. आता ह्या रेवाची तर पूर्णपणे बोलती बंद होते. आता ही अक्षय रमाला बोलतो की चल रमा, आपण लग्न करूयात. परंतु रमा ही अगोदर ह्या रेवाला मारण्यासाठी जे काही समोर अग्निगुंड पेटवलेलं असतं त्यातून एक काठी पेटवून घेते आणि ह्या रेवासमोर येते आणि बोलते की सर्व काही सत्य, तू आत्तापर्यंत जेवढी काही पापे केली आहे तेवढं सर्व सत्य समोर सांग, नाहीतर मी तुझी आता हयगय करणार नाही, असं पण आता इकडे ही रमा ह्या रेवाला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.